नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जामगे येथे क्षत्रिय मराठा कदम परिवाराचे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन उत्साहात संपन्न. महसूल पंधरवडा आयोजित विशेष शिबिर राबवत मोफत दाखले वाटप सेवा. दापोली आयडॉल पुरस्काराने तेजस बोरघरे सन्मानित. पस्तीसावी रत्नागिरी जिल्हा किशोर किशोरी अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा संपन्न. आणि खोंडे ज्ञानदीप शाळेमागे लागला वणवा, नागरिक आणि अग्निशमन दलाच्या सतर्कतेने घर बचावली. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील ऐतिहासिक जामगे गावात क्षत्रिय मराठा कदम परिवाराचे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन शनिवारी आठ फेब्रुवारी आणि रविवारी नऊ फेब्रुवारी असे दोन दिवसीय भव्य स्वरूपात संपन्न झाले. काल आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता कुलदैवत श्री तुळजाभवानी जागरण गोंधळाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. रात्री नऊ वाजता मागील कुलसंमेलनाच्या छायाचित्रांचा स्लाइड शो करण्यात आला होता. यामुळे जुन्या आठवणी ताज्या झाल्या. यानंतर रात्री दहा वाजता सर्वांनी एकत्रित येत स्नेहभोजनाचा आनंद लुटला. या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजातील बंधू भगिनींमध्ये ऐक्य, संवाद आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत करणे तसेच उद्योग, व्यवसाय, नोकरी या संबंधी एकमेकांना मदत करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे कुलसंमेलन दरवर्षी भरवण्यात येतं. संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजाने उपस्थित राहत कार्यक्रमाची शोभा वाढवली. या भव्य संमेलनाचं आयोजन खेड तालुका माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य सचिव रामजी कदम आणि कार्यकारिणी सदस्य गणेश कदम, रामभाऊ कदम, विलास कदम, लक्ष्मण कदम, एकनाथ निकम, रामजी कदम यांनी पुढाकार घेत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न देखील केला. खेड तालुक्यातील ऐतिहासिक जामगे गावात क्षत्रिय मराठा कदम परिवाराचे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन शनिवारी आठ फेब्रुवारी आणि रविवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असे दोन दिवसीय भव्य स्वरूपात संपन्न झालं. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातील कदम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी तुळजापूर, नांदेड, पंढरपूर, गिरवी फलटण आणि देवगड येथे सहा यशस्वी कुलसंमेलनं पार पडली. यंदाच्या या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजातील बंधू भगिनींमध्ये एकता, संवाद आणि सहकार्य वाढवणे हा प्रमुख उद्देश होता.
नऊ फेब्रुवारी रोजी म्हणजेच आज सर्वांनी ग्रामदैवत श्री कोटेश्वरी मानाई देवीचे दर्शन घेतल्यानंतर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते कदंब राजवंशाचा ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. दरम्यान परिवारातर्फे सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान कदम बंधू भगिनींचा कौतुक सोहळा यावेळी संपन्न झाला. कदम समाजातील बांधवांना नोकरी, उद्योग आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यावर देखील या कुलसंमेलनामध्ये भर देण्यात आलाय. कदम समाजाने एकत्र येण्याची गरज असून संघटित समाजच कोणत्याही परिस्थितीत यश मिळवू शकतो असं मार्गदर्शन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी सर्वांना केलं. मुंबईतील पटेल समाजाचं उदाहरण देत एकजूट आणि एकमेकांच्या सहकार्याने समाज उन्नती करू शकतो असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी उपस्थितांना संबोधित केलं की स्वतःसाठी जगला तर तो फक्त जगला, पण दुसऱ्यासाठी जगला तो खरा जगला. आपण किती प्रगती केली हे महत्त्वाचं नाही, तर आपण किती लोकांना सक्षम करून उभे केले आहे हे जास्त महत्त्वाचं. कदम बांधवांनी एकत्र येऊन सहकार्याची भावना जपावी आणि सामूहिक प्रगती साधावी असं आवाहन देखील रामदासभाई कदम यांनी केलं. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पुढील आठवं राज्यस्तरीय कुलसंमेलन नाशिक निफाड येथे आयोजित केल्याची घोषणा देखील केली. या संमेलनाच्या आयोजनात खेड तालुका माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य सचिव रामजी कदम, तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य गणेश कदम, रामभाऊ कदम, विलास कदम, लक्ष्मण कदम, एकनाथ निकम, रामजी कदम यांनी पुढाकार घेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. महाराष्ट्रभरातील कदम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या कुलसंमेलनाला हजेरी लावली होती आणि हा सोहळा यशस्वीरित्या संपन्न देखील केला. समाजाच्या प्रगतीसाठी असे संमेलन महत्त्वाचे असून भविष्यातील कुलसंमेलनाला आणखी मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. दुपारी अडीच वाजता स्नेहभोजन करून या कार्यक्रमाची सांगता झाली. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे हे आठ फेब्रुवारी रोजी रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आले होते. भाजपाने त्यांची रत्नागिरीचे संपर्क मंत्री म्हणून नियुक्ती केल्यानंतर राणे यांचा हा पहिला दौरा होता. यावेळी त्यांनी रत्नागिरी येथील मत्स्य व्यावसायिकांच्या समस्यांबाबत आणि मिरकरवाडा अतिक्रमणाबाबत शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेतली. अतिक्रमण मुक्त मिरकरवाडा मत्स्य बंदरावर प्राधान्याने संरक्षण भिंत बांधण्याची कार्यवाही करावी, त्याचबरोबर मच्छीमारांसाठी निवारा शेड, गिअर शेड, प्रशासकीय कार्यालय, उपहारगृह, प्रसाधनगृह अशी विकास कामे करण्याच्या सूचना देतानाच साक्री नाटेसह अन्य सागरी किनाऱ्यांवरती अतिक्रमण असल्यास ती हटवण्याबाबत नोटिसा द्याव्यात असे निर्देश मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिले.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मत्स्य व्यवसाय विभागाचे कोकण प्रादेशिक उपायुक्त नागनाथ भादोले, सहाय्यक आयुक्त सागर कुवेसकर, मत्स्य व्यवसाय अधिकारी आनंद पालव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई उपस्थित होते. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत दाखले वाटप सेवा सुरू करण्यात आली. तर याच महसूल पंधरवडा आयोजित विशेष शिबिर राबवत गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांना सर्टिफिकेट देण्यात आले. यावेळी व्यासपीठावरती महसूल अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. योगेशदादा कदम यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केलं आणि संवाद देखील साधला. यावेळी लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, सामाजिक सहाय्य योजना, नवीन शिधापत्रिका वाटप, मतदार नोंदणी, मतदान ओळखपत्र वाटप, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ, सातबारा मालमत्ता पत्रक तसेच वारस नोंदी घेणे अशा सुविधा देण्यात आल्या. नागरिकांनी याचा लाभ घेत उपक्रमाचं कौतुक देखील केलं. दापोलीत उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवात यंदा देखील दापोली आयडॉल पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यंदाचा दापोली आयडॉल पुरस्कार सुप्रसिद्ध पत्रकार आणि कोकण कट्टा न्यूजचे संपादक तसेच जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे अँकर तेजस बोरघरे यांना प्रदान करण्यात आला. तेजस बोरघरे हे मागील आठ वर्षापासून पत्रकारितेत कार्यरत आहेत. त्यांनी लोकसत्ता, मॅक्स महाराष्ट्र, लोकशाही या माध्यमांमध्ये काम केलंय. सध्या जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीत अँकर म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्या पत्रकारितेच्या प्रवासात त्यांनी कोकणातील अनेक स्थानिक प्रश्नांना वाचा फोडली असून जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या अनेक बातम्या त्यांनी सादर केल्या. त्यांच्या या कार्याची दखल घेत दापोली महासंस्कृती महोत्सव दापोली आयडॉल पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने श्री काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे आयोजित पस्तीसावी रत्नागिरी जिल्हा किशोर आणि किशोरी अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस ही आज नऊ फेब्रुवारी रोजी रविवारी खेड तालुक्यातील भरणे येथील टीबीके कॉलेजमध्ये संपन्न झाली. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते आणि प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे प्रमुख कार्यवाह नितीन बांद्रे, काळकाई कृपा हॉटेलचे मालक दीपक पाटणे, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, काळकाई देवस्थान माजी अध्यक्ष राजाभाऊ बैकर, भरणे ग्रामपंचायत माजी सरपंच तेजा बैकर, काळकाई देवस्थान अध्यक्ष महेश जगदाळे, भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, तुबा कदम, महाविद्यालय विद्यालयाचे प्राचार्य साळुंखे, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, आत्माराम बैकर, सुकिवली ग्रामपंचायत सदस्य बळीराम निकम, शरद भोसले, जिल्हा पंचमंडळ प्रमुख सुधीर सावंत, सुभाष आंबेडे, दाजी राजगुरू, सुजित फागे तसेच सुजित शिंदे, रवींद्र बैकर, दीपक बैकर, समद बुरोणकर, विकास गांधी, पांडुरंग विटमल, विजय फागे, संतोष शिंदे, समीर शिंदे, स्वप्नील बैकर, सूरज जाधव, राजेश बैकर, विनायक फागे, विशाल फागे, विनय पाटील तसेच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. आज दहा गाव सरपंचांनी आपल्या सहकार्यांसह खेड शहर शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. खेड शहरातील भरणे कार्यालय येथे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये सदर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी दहा गाव सरपंचांनी आपल्या सहकार्यांसह केलेला हा पक्षप्रवेश शिवसेनेची ताकद अधिक मजबूत करेल अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी दिली. सर्व प्रवेशकर्त्यांचं स्वागत करत योगेशदादा कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
दहागावचे सरपंच मंगेशजी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी आज शिवसेनेची ताकद दहागावच्या हातात द्विगुणित केलेली आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेला दहागावच्या सोबत ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या होत्या, एकूण मला वाटतं अकरा ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्यामध्ये नऊ ग्रामपंचायतीवरती शिवसेनेचा भगवा फडकला होता. आता मला वाटतं अकरापैकी अकरा आता त्या शिवसेनेच्या हातात आलेल्या आहेत. त्यासाठी सरपंच म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तालुका प्रमुख प्रतापजी असतील, संतोषजी असतील, त्यांनी त्यासाठी चांगले प्रयत्न केलेले आहेत. आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले आहे. आमचे सुधीरभाऊ देखील त्यासाठी आज थांबणार म्हणून त्यांना थांबता आलं नाही, परंतु आपण सर्वांच्या प्रयत्नांनी आज दहागावची ताकद नक्कीच ही वाढलेली आहे, शिवसेनेची ताकद वाढलेली आहे. आणि आपण ज्या विश्वासाने आणि ज्या विकास कामांच्या अपेक्षेने आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात, आपल्या सर्वांना शब्द देतोय की आपल्या सगळ्या विकास कामांच्या मागण्या ह्या शंभर टक्के योगेश कदम पूर्ण करेल, हा देखील शिवसेना पूर्ण करेल, हा.
तर पुढची बातमी ती म्हणजे खेड शहरानजीक असणाऱ्या खोंडे येथील ज्ञानदीप शाळेमागे आज दुपारी तीन पंचवीस वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वणवा लागला. सदर आग शाळेच्या मागील काही घरांकडे सरकत असल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र स्थानिक नागरिक आणि खेड नगर परिषद अग्निशमन विभागाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. खेड नगर परिषद अग्निशमन विभागाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक विद्याधन पवार तसेच सहाय्यक फायरमन प्रणव घाग यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग वेळीच नियंत्रणात आणल्याने धुमक गुरुजी दिलीप घाणेकर आणि वैभव भेकरे यांच्या घरांचे मोठे नुकसान टळले. ही आग नियंत्रणात आणण्यासाठी स्थानिकांनी मोलाची साथ दिली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. खेड शहरातील बजमई इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी चालू शैक्षणिक वर्षात झालेल्या आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेत प्रविष्ट होऊन उल्लेखनीय यश प्राप्त करत शाळेचा निकाल त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के एवढा लावलाय. यशस्वी विद्यार्थिनींमध्ये सिरत दिलदार पेडेकर, आलिया तुफेल महाडिक, शमसिया फैज खोत, मनाल जावेद चौगले आणि मारिया शौकत अली जुईकर यांचा समावेश आहे. या सर्वांचे तसेच मार्गदर्शक शिक्षकांचे संस्था अध्यक्ष ए आर डी खतीब, सर्व संस्था सदस्य, प्राथमिकचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.